माजलगाव शहराबाहेरून जाणाऱ्या बायपास रस्त्यावरील अपघातांचे सत्र सुरूच असून परभणी फाट्याकडून शहरात येणाऱ्या स्विफ्ट कारला गढीवरून बायपास मार्गे येणाऱ्या भरधाव मालवाहू ट्रकने धडक दिल्याची घटना घडली आहे. या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसून यामुळे काही वेळ मौलाना आझाद चौकातील वाहतूक मात्र विस्कळीत झाली होती. माजलगाव शहरातून आणि बायपास मार्गे येणाऱ्या जाणाऱ्या ट्रक ट्रॅव्हल्स भरधाव वेगाने चालवल्या जातात, परंतु त्यांच्यावरती वाहतूक पोलिसांचे कोणतेही नियंत्रण नसून वाहतूक पोलीस त्यांचे फिक्स पॉईंट सोडायला तयारच नाहीत, असे चित्र सकृत दर्शनी दिसते आहे.